दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सतत सुरूच असून आज एका अल्टो कारने समोरील चालणाऱ्या अज्ञात वाहनाला जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील 4 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समोर येत आहे. मुंबई-पुणे एक्सप्रेसवेवरून अल्टो कार क्रमांक MH 03 CB 4860 ही कार चालक वसंत सदाशिव सैद, राहणार जुईनगर, नवी मुंबई हे पुण्याहून मुंबईकडे घेऊन जात होते. गाडी बोरघाटात ठेकू गावाजवळ आली असता चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार तिसऱ्या लेनला जाऊन अज्ञात वाहनाला मागून जोरदार धडक दिली. या अपघातात कारमधील कल्पना सावंत सैद वय वर्ष 57, कविता लक्ष्मण शिंगोटे वय वर्ष 60, वसंत सदाशिव शिंगोटे वय वर्ष 62, लक्ष्मण रामभाऊ शिंगोटे वय वर्ष 60, सर्व राहणार जुईनगर, नर्मदा सोसायटी, नवी मुंबई येथील असून हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातातील जखमींना तात्काळ कारमधून बाहेर काढून त्यांना पुढील उपचारासाठी MGM रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.